स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून वर्ल्ड फिटनेस जिममध्ये आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या हस्ते झाले. यावेळी जिमचे संचालक रवींद्र सांतरस, गोविंद चव्हाण, पोलीस कर्मचारी योगेश जाधव, गौरव गांगुर्डे, ओंकार सांतरस उपस्थित होते. युवकांनी शरीराचं स्वास्थ्य राखून सैन्य, पोलीस दलात भरती होऊन राष्ट्रसेवा करावी असं आवाहन तृप्ती सोनवणे यांनी केलं.
आज वर्ल्ड फिटनेस जिम, योगेश जाधव आणि त्यांच्या सगळ्या टीमनी या ठिकाणी अ, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. असं म्हणतात ना, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. आज खूप पुण्याचा आणि अ, समाजासाठी उपयोगी असा हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. मी योगेश जाधव आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करते.
माझे नाव योगेश चंद्रकांत जाधव. आम्ही सगळेजण वर्ल्ड फिटनेस या जिममध्ये वर्कआउट करतो. गोविंद सरांनी आम्हाला जिम करत असताना रक्तदानही करावे याची खूप छान माहिती दिली. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान केल्याचे खूप सारे बेनिफिट्स आहे, सरांनी सांगितले. त्याच्यामुळे आम्ही वर्ल्ड फिटनेस जिममध्ये यावर्षी पहिल्यांदा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि यावर्षी कमीत कमी आमचं ह्यावर्षी पन्नास बॅग संकलनाचा आमचा उद्देश आहे आणि ते आम्ही पूर्ण करू.
या शिबिरात अनेकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. मनपाच्या बाळासाहेब ठाकरे रुग्णालयातील रक्तपेढीसाठी हा उपक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी इरफान शेख, सुदर्शन कुमार, कुशल माळी, शाहरुख शेख, गजेंद्र गुंजाळ, अमोल चौधरी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.